नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, हा आपला एक कृष्ण, छोटा कृष्ण, हा असा इकडे बघा, हा छोटा कृष्ण थोडासा गुस्सा झालाय. तर मित्रांनो, आज आहे janmashtami, यालाच मित्रांनो गोकुलाष्टमी म्हणतात, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. तर आपल्या घरी मित्रांनो आपण या दिवसाचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. तर हे पहा, हे इकडे आपल्या श्रीकृष्णाचे जन्मोत्सव साजरा केला आहे आपण, इकडे पाहू शकता.
हा बघ,
इकडे हे आता नैवेद्य.
तू लहान होतास ना तेव्हा बघ कसा होतास. तुला कृष्ण बनवला होता ना मम्माने.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. पूर्ण आपण काही जसे सुरुवात केलेली आहे, कशी सुरुवात केली आहे ते तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे. व आपण जन्माच्या वेळी काय केले आहे, हंडी मटकी फोडलेली आहे, श्रीकृष्णाचं पालना फोडलेलं आहे, ते तुम्हाला सगळं आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा.
तिकडे बघ, माझ्याकडे बघ, तिकडे बघ.
ए, हे घे तुला.
आता मी.
ए, जा रे, उमे. जा तू पहिला इथला पहिल्यापासून स्टार्ट होणार, जा.
कृष्ण पाय पडतोय, कृष्ण पाय पडतोय.
जा, पाय पड.
मम्मी, ते पानावले लाईट पाय पडतोय.
जा, कृष्णाच्या पाय पड.
आता नाही, त्याला काय करायचं सांग.
कृष्णाच्या पहिले पाय पड, आलं होतं तुला.
आई, कृष्णाला इथं बसवायचं ना.
मला
हम्म.
शिवा.
ए, घेऊ दे ना.
दे ना मला.
ते दिलाच आहे ना. मी नाही घेऊन जाऊ दे.
मला तर वाजवून दे. तू रोज वाजवतोय.
अरे ए, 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 जातो दिवेश माझा.
मी पण कधी नाही वाजवत.
ए, लवकर.
शिवा बसत पण नाही, ऐकत पण नाही. शिवाचे कपडे निघाले. शिवाचे कपडे निघाले. शिवाचे कपडे निघाले आणि ते उडून गेले.
ओहो ओहो.
शिवाची मोठा निघाला. तू उडला कपडे पण उडला आणि
बाबा, इथं पण सेल्फी घे जराशी.
निघाला. शिवाच्या बोटाचे कपडे निघाले.
पलते
शिवा इकडे.
शिवाची
माल होता बारका मला.
शिवाची छोटी चटणी निघाली.
होता ग बारका माझा इथं.
शिवाय इकडे कृष्णा पडला.
नवीन वाटत ना.
नाही वाटते हे लोक.
विशाल
हो घालते.
माचीस बघितलंस?
घेतला घेतला घेतला.
काय दीदी? काय नाही, काय नाही. बघ, बाकी अंधारी आहे ना. ही राधा आहे, ती कृष्णा बनली.
कपडे अगो खातोय ह्यो चुकीन बघ खातोय.
पागल झालीस काय बाय तू?
मोरया.
सुखवर्ता दुखहर्ता वर्ता विघ्नाची.
जय जय कर.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जडत मुकुट शोभतो भरा, रुमझुमतेने पुढे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सगळा, संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामंगे रखमाई पुढे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटे ब्राह्मण आएगा, चरणी वाये भीम उदली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ श्री पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे चुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गल कासे उरकटी, कासे पीतांबर कसर लल्लाटी, देव सुवर नित्यंतु भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे आती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे चुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाला, सुवर्णाची कमले वनमाला गला, राई रखमाबाई राणी सकला, ओवाले ते राजा विठवा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलगा. जय देव जय देव. धन्यवाद. ओवालू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, इंद्र पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करती, दर्शने प्रामाचे पाहूया मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वरती. जय देव जय देव पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे झुलगा. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण डोल्यान पायीन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे वालिन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या देव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पहिल्या दिवशी जन्मले बाल, कल सोन्याचा देते ढाल, कृष्ण जन्माला कंसाचा काल, जो बाला जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काल, जो बाला जो जो रे जो. बोल परत परत. पहिल्या दिवशी कलस सोन्याचा देते ढाल, कृष्ण जन्मला कंसाचा बाल, जो बाला जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काल, जो बाला जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावले, गोरस रंग, जसा झलकतो आरशाचा भिंग, जो बाला जो जो रे जो. जसा झलकतो आरशाचा भिंग, जो बाला जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान मोठा, खारी खोबर साखर वाटा, जो बाला जो जो रे जो. खारी खोबर साखर वाटा, जो बाला जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलवले बाली, अनुसयेने वाजवले टाली, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाला जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाला जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवायचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बालाची दृष्ट काढा, जो बाला जो जो रे जो. तान्या बालाची दृष्ट काढा, जो बाला जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदे आपुल्या घरा, जो बाला जो जो रे जो. चला यशोदे आपुल्या घरा, जो बाला जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडपलाल, यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाला जो जो रे जो. यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाला जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा ताट, गुला गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहता वाट, जो बाला जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहता वाट, जो बाला जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा पंदा, तान्या बालाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाला जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाला जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून येती, उतरून टाकते माणिक मोती, जो बाला जो जो रे जो. उतरून टाकते माणिक मोती, जो बाला जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरी कस देवकीचे आल, जो बाला जो जो रे जो.
मथुरा नगरी देवकीचे आल जो बाला जो जो रे जो. 12व्या दिवशी बाराचे नारी पालना बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी जो बाला जो जो रे जो. त्याला लाविली रेशमी दोरी जो बाला जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलले बाले श्रीकृष्ण जन्मला यमुना तली, गवळणी संगे लावे तो खली जो बाला जो जो रे जो. गवळणी संगे लावे तो खली जो बाला जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती, बालाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाला जो जो रे जो. बालाच्या डोळ्यात काजल घालती जो बाला जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज जो बाला जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाला जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पालना गाईला जो बाला जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पालना गाईला जो बाला जो जो रे जो. जो बाला जो जो रे जो. जो बाला जो जो रे जो.
संपलो.
संपलं? सदा सर्वदा घेतेस का?
हा घ्या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता नंतर गुण एका गणेशा जय जय. मोरया मोरया मी बालतानी तुझीच सेवा तो कायद्या, अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वरावा तुझी.
जय राम राम राम. हरे कृष्ण हरे कृष्ण.
गप कृष्णा. याला दे रे टपली.
करायचं
नाही, आता तर गेला ना तो.
आरती कोण आहे इथं? आरती कोण आहे?
हा, माझ्याकडे पण आहे असंच.
घे असं घे मला.
बाई घे. ए, पोरांनो घ्या, पोरांनो घ्या. ए आरती घ्या.
कृष्णा तू घेतलीस?
ए कृष्णा दहीहंडी फोड.
कृष्णा घे.
हो हंडी बोलवतो, थांबा थांबा, हंडी लाव बांधायची आमची.
अरे दहीहंडी कुठं आहे?
अरे
अरे बांधते, थांबा रे.
चुटकी कुठं आहे? चुटकी.
बांधते.
ए ए तुझे कपडे कुठे आहेत दुसरे?
हो स्टॉप कर.
जांजू इथं पकडे ना 2 मिनिटं, असे पकड ना.
आंधे.
त्यात काय आहे?
अरे हात हात काढ, असा कर, असा असा पकड.
सोनू थांब 2 मिनिटं बाबा.
हात मारला भाजल बिजल पोर.
बरोबर शूट करा तिथं. असं चेहरा घ्या, असा असा घ्या, असा.
कोण फोडणार आहे? शिवा. कोण फोडणार आहे?
आले माझे बाबा.
ही किती छोटी आहे, ही कसं फोडणार भेंडी?
हे बघ, हे बघ, हे बघ काय वाजव वाजव.
तुला दाखवते, तू सोप्यावर बसून घे, पहिला सोप्यावर बसून घे, जा जागा दुसरी.
असं कान कोणतरी अंगात शिरलंय.
हा
अरे मम्मी कशाला मध्येच येते?
ए खाली ठेवू नारळ.
जागा खाली.
दाखव कोणता फोटो काढते. हा फोटो नाही काढत, व्हिडिओ काढते. ही ध्रुवी कशी दिसते?
याला याला घे, याला घे, याला घे.
अगरबत्ती लावायला पाहिजे काय?
दिव्यावर घे, दिव्यावर.
नाही नाही, पण तो स्टँड मध्ये जागा नाही ना.
गेम खेळू ना आपण गेम.
थांब, तुला केला
काय म्हणाला समोर तो पहिले विकला ना त्याने.
ई I I I.
विकला ना.
ए कुठे घुमे?
विकला.
2 मिनिटं.
आई केला तिथं.
अरे 2 मिनिटं ये. हो ना. ए ही पडल बघा पाठीवर.
हारणार आहे.
ए ग ग ग ग, ही बघ, ही बघ.
मटका नाही मटका.
अरे पडल. ए चुटके, ए शिवा, इकडे आधी, नंतर जावा तुम्ही पूजा करायला, मी तुम्हाला बोलवते.
मटका फोडायचा काय? हात नाही पकडायचा नाही तिला.
इथे उभा राहा मग. ए थांबा, ते पुढे गेला तर मी मारेल.
हाय शिवा बघ.
शिवा थांबा ते.
रस्सी कुठे?
अरे वाजव ना,
हे वाजवा.
अरे वाजव ना.
अरे
तू पण तिथे वाजव जा.
सार्थक
काय
ए टाटा वाजव.
ते इकडे जांजू, ते बघ चालू आहे.
दे त्या वाटी.
नारळ
मी वाजवतो.
राहील.
तू दुसरा घे, तो दुसरा घे.
थांबा, आता हा पल्लू असेल तर आधीचा नारळ तो राहील, त्याला करू दे.
बघतो बाबा.
असं बरोबर कर, अशीच कर.
बघ बघ राहील.
पाय बी लागत थांब.
ठीक आहे ना.
नारळ काढूनच फोडायला लागेल ना अशी पण.
आधी त्याला बांधायला
व्हिडिओ.
वरून काढून काढायला.
अजून एक रशी दे.
तुम्हाला थांबा येते.
थांब शिकव थांब.
थांब ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं, मी लगेच तुला देणार. 2 मिनिटं फक्त माझ्या इथं मांडीवर बस.
तू तिकडे ताशा आहे.
ठीक आहे.
का?
ओय.
नाच बाबा नाच.
हे साईड भूमेश.
याला.
काय आहे?
अरे सांग रे याला मध्ये गप्प बसेल.
ये तुला.
ए, नाचणार रे.
नाही ओरड रे याला.
आई तिथं थांब, मग मी तुला घेते.
काकी बघ काय करते.
हा थांब, नंतर बोलवते.
नंतर बघा, नंतर बघ.
चुटके बादशीला.
ए ध्रुव बाबा.
ते मागतोय बघ.
नाच बाबा.
काही गावाला जाता घ्यायची होय ना.
बांधा आणि किती बाय करताय?
बाय बाय.
अगं ह्या काना बघ.
अरे
तिथं नाच, तिथं नाच, तिथं नाच.
वाजव वाजव सागर,
दमू नको वाजव.
वाजवा ना, दमलोय.
आणि आराध्या.
ही झांजू मध्ये जाते ना.
तो काढ ना, तो काढ नाही ढोल.
ए तुम्ही वाजवा, दमलात ते.
हा घेतोय.
निलेश दे ना 2 मिनिटं. हे शिवाचा होता ना, तो कुठे गेला?
तो एक आहे तिथं.
तो वरती आहे. थांब, ए झांजू इकडे.
तू काढ, तू काढ.
धर इकडे, इकडे.
कोणच्या कोणत्या काढायच्या आहे?
हा तू नको बाबा, तुला नाही.
शिवा वाजव. तुला बाहेर असतोस ना.
आता चटका भेटला असता.
मग झाली अशी दहीहंडी आपली, फोडली असती का दहीहंडी?
सांगते ते ऐकणार नाही. ह्याला सांगते आधी तुम्ही सर्व बांधा, तुम्ही हा बरा मध्ये मध्ये बोलू नका.
घे जातो.
चांगला हात जास्त.
माझ्यासारखा
ए वाजवू दे ना बाबा, ओरडतील.
शिवा दे वाजवायला दे, दादाला
यो तू दे, तू दे,
वाजवायला दादाला,
वाजवू दे.
तू दे, तू आगे तू.
घे पकड.
दादाला वाजवायला दे शिवा.
शिवा दे ना वाजवायला.
तुला दे मला.
बाबा नाच.
झांजू वाजव.
बस.
बस झालं. आणि तिकडे कुठे नेताय पुढं? इथंच बांधा.
असे ठेवतो तिकडे.
हा इथंच आहे.
बघतोय कशावर.
याला बाहेर साईडला करा ते.
हा बाबा कसे वाजवतोय त्या.
ते फोडायला घे त्यांना दे.
सगळे बंद कर.
थांब थांब, हे घे मोबाईल.
ए आता फोडायचं.
हा
ए आता फोडणार मी. मी फोडणार. तू नाही. ए कोण फोडणार?
बघूया कोण फोडतोय.
हा कोण फोडणार? कोण कोण फोडणार?
कसा फोडणार तो?
नारळ काढून ते फोडायला पाहिजे.
कसा फोडायचा? कसा फोडायचा?
हा
कसा फोडणार तो?
ते कोणतरी खांद्यावर घेईल कोणाला तरी आणि फोडून
कोण फोडला सांग.
अरे कोण फोडणार? हा का दादा?
एकाने फोडायचं नंतर ना फोडायचं.
काय मी?
हातामध्ये काहीतरी हातात काहीतरी.
काय मी फोडणार काय?
एका फक्त नारळ घेऊन काढायचा, हात लावायचा खांद्यावर घेऊन, नंतर फोडायचं दुसऱ्या.
मी फोडणार. मी फोडणार.
ए त्याला फोडायचं या आधी.
मला फोडायचे, मला. मी फोडणार.
शिवाला किंवा कोणाला तरी घेते.
मी फोडणार.
कसा फोडतो दाखव ना.
शिवा नाही, शिवा फोडणार.
अगं फक्त त्यांना टच करायचं आहे खांद्यावर घेऊन,
शिवा
हा
नंतर ना तो सार्थक फोडील कोणतरी किंवा असं
नंतर शिवा फोडणार आहे ना.
अच्छा ए
हे कर, ते फुटणार
हा बोलतो ना.
सार्थकाला घे रे खांद्यावर जरा.
टेन्शन.
मग पकडतो तुम्हाला बघायचं आहे.
आता खांद्यावर गेला घे.
ए शिवा घे
शिवाला सांग हो तसा.
नारळ फोड.
अंदर गेला.
हा खांद्यावर घे त्याला.
हात लाव, हात लाव.
हा
नारळ फोड. हात लाव.
बसत नाही
हात लाव मटक्याला.
शिवा फोडू नको, शिवा फोडू नको, फक्त शिवा फोडू नको.
नारळ कर नारळ.
नाही शिवा इकडे बघ.
हात लाव.
घाबरतोय.
हात लाव, हात लाव. अरे यार फोड ना लवकर.
असं राहू दे,
अरे हात फोड दादा, फोड दादा, फोड.
खाली घ्या, तो भाजल तिकडे इकडे घ्या.
मी फोडू काय? मी फोडू?
फोडा कोणतरी सार्थक एका
मी फोडू काय? मी फोडू काय?
थांब थांब एक मिनिट थांब. हा थांब नको.
ए दादा फोडते. मी फोडू?
हा घ्या.
मटका मटका पकडा त्याला, नाही तर तो उडवतो फटकन.
हा खाली करू दे, खाली त्याला करू दे.
ए बाबा शिते. मी फोडू?
हा
नको इथे.
फोडू फोडू.
नाही खाली घे, खाली घ्या अजून.
थांब थांब खाली घे, थोडं खाली घे.
खाली घ्या सर्वकडे उडव.
मामा बघ काय करतोय मामा.
हा
खाली घ्या.
ए शिवाय इथे.
चुकी इथे ना, चुकी इथे.
पकड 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 धर, पकड धर. अगं
इथे, इथे,
ए जरासं लाव, जरासं बाबू उगाच कपडे खाली.
नारळ फोड दे, नारळ फोड,
गपरे.
नारळ फोडायला लागेल.
आता बस झालं चल.
तुमची व्हिडिओ जरा बंद करा. तुमचे तर मोठे आहे.
आई पण नाही बाई पण नाही, मला माहिती आहे तुझा.
बापश्री गाणं दाखवत आहे. अरे करते ती, करते आरती. तिला दाखवते नुसती अशी.
ए पण पडू दे पाय जराशी.
मस्त आरती करायला ती वापसाला उठव जा.
हा शावला पडू दे.
तू कुठं आहे?
ए सुप्रामॅनला घरात आहे ते सुप्रामांद तर
आईला आडवं करल.
सुप्रमाईन.
अगं अगं मला भाजल भीती वाटते.
लावलं सगळं केलं.
भाजेल ती, बाकी काय नाही. तुमचे व्हिडिओ राहील.
माझ्याकडं माझ्यासोबत केसांची वाट लावलं.
ती पोर आडवी होईल.
अरे तू का अशी झोप आली तुला? झोप आले.
हा तो झोपणार ते.
चुटकी बासील.
म्हणून तर बोलते मी.
ते लय भारी आहे पोरं.
आमच्या स्कूलमध्ये सगळी दहीहंडी होती. आमच्या स्कूलमध्ये.
दीक्षिता बाय.
तुमच्या स्कूलमध्ये तुम्ही फोडलं काय दहीहंडी?
तुझ्या
मी नव्हती गेली.
आपलं बाकी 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 आहे.
मी नव्हती गेली का?
बाकी पण बाकी आहे आमचा. बाकी पण बाकी आहे
हे आधी खातोय.
बाकी बाकी आमचे बाकी आहेत.
जेवतेच नाही ना, आलं ते हे करत होते.
नाही. अगं, हे ना, तुला घेऊन
आयो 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 आयो.
ए.
टाक. बाजूने प्रसाद नाही घेतला ती.
दे मग घेशील काय मी घेत ना.
तीर्थ घेत नाही, हे घेत नाही. तीर्थ नको मला. तेवढा म्हणा तुमचा काय.
सगळं.
काय म्हणतो सायकल.